पण एक पॅटर्न विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम मतांच्या धार्मिक ध्रुवीकरणाचा स्पष्ट संकेत देतोय. अहिल्यानगरमध्ये Sangram Jagtap, पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे आणि सांगलीत गोपीचंद पडळकर. या पहिल्या दोन नेत्यांच्या राजकारणाची तरी गणितं कळतात, पण स्वतःला धनगर नेता म्हणून सादर करणारे गोपीचंद पडळकर, धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी रान पेटवणारे पडळकर हिंदुत्ववादी नेते कसे झाले? अर्थात धनगर नेता हिंदुत्ववादी होऊ शकत नाही का? नक्कीच होऊ शकतो. पण त्यांचं धनगर आरक्षणाच्या मागणीचं ध्येय पूर्ण झालंय का, ज्यामुळे त्यांना हे उमजलं की धनगर समाजापेक्षा आता हिंदू म्हणून एकत्र येण्याची जास्त गरज आहे? सांगलीच्या राजकारणाचा विचार करता तिथं मागच्या दहा वर्षात तरी अशी धार्मिक तेढ किंवा मोठा वाद झाल्याचं ऐकिवात नाही. हे खरं आहे की गोपीचंद पडळकरांना राज्यातला धनगर समाज मोठ्या प्रमाणात मानतो, पण मग आता त्यांना हिंदूंच्या नावाखाली भाजपच्या दावणीला बांधण्याचा विचार तर पडळकरांचा नाही ना? असे एक ना अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये पाहिलं तर महेश लांडगेंना उघडपणे मुस्लिम समाजाने विरोधात मतदान करून त्यांचा विरोध दर्शवला होता. यानंतर अनधिकृत असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत येणारी कुदळवाडी भुईसपाट करण्यात आली. याचं क्रेडिट स्वतः महेश लांडगेंनी पुढे येऊन घेतलं होतं. हा विषय देखील तितकाच खरा आहे की त्या भागात सतत आग लागण्याच्या घटना सुरू होत्या, कारण चाकण एम I D सीतून येणाऱ्या स्क्रॅपवर तिथे प्रक्रिया करून अनेक छोटे मोठे उद्योग चालायचे. हे बहुतेक जण मुस्लिमच होते. आता हा भाग जरी अनधिकृत असला तरी प्रत्येक महानगरपालिकेत असे भाग असतात जिथे एक मोठा स्लम एरिया असतो, पण प्रत्येक ठिकाणी त्याच्यावर जे सी बी चालवला जात नाही, त्याचं रिडेव्हलपमेंट केलं जातं, जसं की धारावी रिडेव्हलपमेंट. पण इथे या भागाची गाजापट्टीच करून टाकली गेली. अर्थात त्याला कायदेशीर पद्धतीने केलं गेलं आहे हेही खरं आहे, पण राज्यातल्या किती झोपडपट्ट्यांचं असंच होणार आहे. त्या कुणी स्वइच्छेने उभा करत नाही, त्या मूर्तिमंत उदाहरण असतात देशाच्या राज्याच्या फसलेल्या विकासाचं. त्यावर बुलडोझर हा एकमात्र उपाय नसतो.